नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. हा म्हटलं की सगळीकडे अळू दिसायला लागतं, तर आज आपण ह्याच अळूची रेसिपी बघणार आहोत. अळूमध्ये दोन प्रकार आहेत, एक भाजीचा अळू आणि एक वडीचा अळू. तर वडीची रेसिपी बघायची असेल तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अळूच्या पातळ भाजीची सुद्धा रेसिपी मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ह्याच अळूपासून आज आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. ती थोडी ब्राह्मणी पद्धतीची रेसिपी आहे, ती म्हणजे अळूची ताकातली भाजी. अळूची दोन प्रकारे भाजी केली जाते, एक अळूचं फतफतं म्हणजेच गोळा भाजी आणि दुसरं म्हणजे अळूची ताकातली भाजी. तर ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, थोडीशी वेगळी भाजी आहे, पटकन होणारी भाजी आहे. तर ह्याच भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. अळू बघितल्यावर तर कळलंच असेल की आज आपण अळूची रेसिपी बघणार आहोत, अगदी बरोबर आहे. तर आज आपण बघणार आहोत अळूची ताकातली भाजी. अळूचं फतफतं तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलंच असेल. आपलं अळूचं फतफतं ही जर रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे आणि मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर आज आपण अशीच एक अळूची वेगळी रेसिपी बघतोय, ती म्हणजे अळूची ताकातली भाजी. ही भाजी मस्त लागते, एकदम सोपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. तर त्यासाठी इथे मी एक जुडी भाजीचा अळू घेतलेला आहे. हे बघा, अशी ही अळूच्या भाजीची पानं असतात, एकदम अशी कोवळी पानं मी इथे घेतलेली आहेत. अळूच्या भाजीची पानं आणि अळूची वडीची पानं ह्यामध्ये खूप फरक आहे. अळूच्या वडीची पानं ही थोडी जाडसर असतात आणि दिसायलाही थोडीशी काळसर, हलकी काळसर असतात आणि ही थोडीशी हिरवटसर रंगाची असतात आणि एकदम अशी कोवळी पानं आहेत ही. हे बघा, ह्याचे दांडेसुद्धा असे थोडे कोवळे असतात आणि अळूच्या वडीच्या पानांचे दांडे हे थोडे काळे आणि जरा जाड असतात. तर आता आपण ही अळूची जी जुडी आहे ही सोडवून घेणार आहोत. इथे मी कात्रीने हे जे बांधलेलं आहे हे कापते. तर हा दोरा आपण काढायचा आहे. हे बघा, असं हे अळूचं पान आहे आपलं. एकदम कोवळी पानं मी इथे घेतली आहेत, तुम्हाला जशी मिळतील तशी तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण ह्याचे जे दांडे आहेत हे कापून घेणार आहोत आणि पानं वेगळी करणार आहोत. आपण इथे या दांड्यासुद्धा वापरणार आहोत, या फेकून नाही देणार आहोत. तर आता आपण इथे हे कापून घेऊया. हे बघा, तर अशा प्रकारे आपण पानही वेगळं केलं आहे आणि दांडेसुद्धा. तर अशाच मी बाकीच्या दांड्यासुद्धा वेगळ्या करून घेते. तर आता आपण काय करणार आहोत, ही जी दांडी असते तर ही अशी सोलून घ्यायची आपल्याला. हे बघा, असं याचं साल निघतं. हे काढणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्याला ते खाता येणार नाही. हे बघा, असं पूर्ण ह्याचं साल निघतं.
तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता आपण इथे साल हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण असे दांडे हे बाकीचे पण तोडूया आणि हे पूर्ण असंच सोलून घेऊया. तर आता आपण इथे अळूची पानं ही वेगळी केलेली आहेत आणि हे दांडेसुद्धा वेगळे केलेले आहेत. अळूची पानं बरेचदा कधी-कधी खाजरी असतात, त्यामुळे घेताना काळजी घ्यायची. फार काही होत नाही, फक्त थोडीशी खाज येते. जर हाताला खाज आली तर हाताला चिंच किंवा कोकम लावायची, म्हणजे खाज ही लगेच निघून जाते. म्हणून आपण अळूच्या भाजीमध्ये कोकम किंवा चिंच घालतो, तर याच कारणासाठी की अळू जर थोडं खाजरं असेल तर आपल्याला घशाला खाज येऊ नये किंवा हाताला खाज येऊ नये म्हणून आपण चिंच किंवा कोकम वापरतो. इथे आपण जे अळू घेतलं होतं हे स्वच्छ धुवून घेतलं होतं. तर आता आपण हे अळू बारीक चिरणार आहोत. इथे आपण या दांड्यासुद्धा वापरणार आहोत या भाजीला. तर आता आपण इथे पूर्ण अळू हे चिरून घेऊया. तर इथे मी 3 ते 4 अळूची पानं घेतलेत. आता आपण इथे अळू हा चिरायला सुरुवात करूया. आपल्याला अळू हा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे अळू बारीक हा चिरलेला आहे. आपण राहिलेला अळू इथे आता चिरून घेऊया. ही अळूची ताकातली भाजी करताना आपण हा बाहेरच शिजवणार आहोत, पण जेव्हा आपण अळूचं फतफतं करतो तेव्हा मात्र आपण अळू हा कुकरमध्ये शिजवून घेतो. पण ताकातली भाजी करताना अळू हा डायरेक्ट फोडणीमध्ये टाकायचा असतो. तर आता आपण असाच बाकीचा अळूसुद्धा चिरून घेऊया. तर आता इथे आपली अळूची पानं ही बारीक चिरून झालेली आहेत. आता आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये ही सर्व पानं आपण ही काढून घ्यायचे. तर आता आपण इथे अळूची पानं ही चिरून झालेली आहेत. आता आपण अळूचे दांडे बारीक चिरून घ्यायचे. तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. ही एकदा चिरल्यावरती पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी अळूची बारीक चिरलेली पानं ही पाण्यामध्ये टाकलेली आहेत. आता आपण अळूचे दांडे चिरून घेऊया. तर आता आपण अळूचे दांडे चिरून घेणार आहोत. बारीक चिरायचे आहेत आपल्याला. आपले अळूचे दांडे हे चिरून झालेले आहेत. आता मी असेच बाकीचे दांडे सुद्धा चिरून घेते. आपले अळूचे दांडे सुद्धा चिरून झालेले आहेत. आपण हे सुद्धा पाण्यात घालून घेणार आहोत. आपण हे सर्व पाण्यात घालायचे. आपल्याला हे पुन्हा एकदा चांगलं स्वच्छ 2 ते 3 वेळा घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा अळू धुतलेला आहे, पण तरी सुद्धा आपण चिरल्यानंतर सुद्धा हे अळू पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत. चांगलं 2 वेळा व्यवस्थित हे पाण्यातून स्वच्छ धुवून काढायचं आहे. तर इथे आपला अळू स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून झालेला आहे. आपण हे असं धुवून झाल्यावरती सुद्धा पाण्यात घालून ठेवायचं आहे. तर आता आपण अळूची ताकातली पातळ भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कपभर दही. म्हणजे मी इथे साधारणतः 200 ग्रॅम हे दही घेतलेलं आहे.
इथे आपल्याला दही हे थोडंसं आंबट हवंय, कारण आपण इथे ताकातली भाजी करतोय. तर आता आपण हे जे दही आहे हे चांगलं घुसळून घेणार आहोत. असं छान असं आपल्याला फेटून घ्यायचंय. जसं आपण कढीला आंबट दही वापरतो तसं आपल्याला या ताकातल्या पातळ भाजीसाठी वापरायचंय. तर आपलं असं दही इथे छान असं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून डाळीचं पीठ. डाळीचं पीठ यासाठी घालतात कारण आपण ताकातली पातळ भाजी करतोय, तर ती भाजी फुटू नये, कारण ताक आपण जेव्हा गरम करतो तर ते फुटतं, तर म्हणून आपण त्याला बाइंडिंगला म्हणून असं बेसन लावतो. तर त्यासाठी आपण इथे बेसनचा वापर केलेला आहे, म्हणजे आपली भाजी ही फुटणार नाही. तर आता आपण हे व्यवस्थित असं घोटून घेऊया. हे व्यवस्थित असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन सुद्धा छान असं दह्यामध्ये मिक्स होईल. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे साधारणतः 1 कप पाणी. इथे मी दह्याच्याच भांड्यामध्ये पाणी घेतलंय. आता आपण हे पुन्हा असं घुसळून घ्यायचंय, म्हणजे आपलं छान असं ताक व्यवस्थित तयार होईल. आपल्याला ताक हे एकदम असं पातळ नाही करायचंय, नाहीतर मग भाजी अशी पानसट लागेल. तर आता आपलं हे व्यवस्थित असं घुसळून झालेलं आहे. ताकातली पातळ भाजी बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 2 टेबलस्पून तेल. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी, 1 टेबलस्पून जिरं. इथे जिरं आपण थोडं जास्त घेतलंय, या ताकातल्या भाजीला जिरं थोडं जास्त घालायचं म्हणजे चव ही खूप छान येते. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. या पातळ भाजीला हिरव्या मिरच्या वापरतात, लाल तिखट वापरत नाहीत, कारण ह्याने खूप छान स्वाद येतो. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1/4 कप शिजलेली चणा डाळ. इथे मी चणा डाळ ही रात्रभर भिजत टाकली होती आणि मग ती शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे, तर ती इथे आपण घालणार आहोत 1/4 कप. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1/4 कप शिजलेले शेंगदाणे. हे सुद्धा मी डाळीबरोबर रात्रभर भिजत टाकलेले होते आणि ते सुद्धा मी 3 ते 4 शिट्ट्या देऊन डाळीबरोबरच हे शिजवून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या ताकातल्या भाजीला डाळ आणि दाणे घालतात, त्याने मस्त चव येते. तर आता आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हा जो बारीक चिरलेला अळू आहे तो आता आपल्याला घालायचा आहे, जो आपण पाण्यात भिजत टाकला होता. हे असं पिळून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये घालायचं आहे.
आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा अळू हे शिजवून घेऊ शकता, पण ही ताकातली भाजी शक्यतो बाहेर शिजवतात, म्हणजे ही ताकातली भाजी करताना अळू हे बाहेर शिजवतात. पण अळू जर तुमचं खूप जून असेल आणि कोवळं नसेल तर तुम्ही शिजवून कुकरमध्ये घेतलं तरीही चालेल, कारण जून जर अळू असेल तर कधी कधी बाहेर शिजत नाही. ही जी माझ्याकडे अळूची पाने ती एकदम अशी कोवळी होती म्हणून मी इथे बाहेर शिजवते. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये साधारणतः अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि चांगले 10 ते 15 मिनिटं हे व्यवस्थित अळू हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण 10 ते 15 मिनिटं हे अळू शिजवून घेऊया. तर आता आपली 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया आणि आता यातलं पूर्णपणे कमी झालेलं आहे. तर आता आपल्याला ही व्यवस्थित अशी घोटायची, तर मी इथे मॅशरच्या मदतीने घोटते, तुम्ही इथे रवीने सुद्धा घोटू शकता, म्हणजे आपलं अळू हे छान असं मिळून येईल. तर आता आपलं इथे घोटून हे झालेलं आहे. तर आता आपण इथे अर्धा ग्लासच पाणी टाकणार आहोत फक्त. तर आता आपण हे मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचंय आणि एक 10 मिनिटं पुन्हा अळू हे व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूया. आपली आता भाजी ही मस्त अशी शिजलेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण या स्टेजला गॅस हा एकदम बारीक करायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे हे ताक, जे आपण दह्याचं आता ताक बनवलं ते आपण घालायचं आहे. 2 टीस्पून साखर, ही चव बॅलन्स करण्यासाठी साखर इथे घालतोय, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि एक कोकम. कोकम ह्यासाठी घालायचं की अळूला जर चुकून खाजरेपणा असला तर आपल्या घशाला खवखव होणार नाही. मी इथे कोकम वापरलंय, पण जर तुम्हाला चिंच हवी असेल तर तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. फक्त घालताना एकच कोकम घाला किंवा चिंच घातली तर अगदी छोटासा तुकडा घाला, कारण आपण दही इथे ऑलरेडी आपण आंबट घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करायचं आहे. ही भाजी मस्त लागते, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. थोडीशी डिफरंट आहे ही, थोडी ब्राह्मणी पद्धतीची भाजी मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता एक बारीकशी कळ काढायची आपल्याला. एक 2 मिनटं आपल्याला भाजी आता गरम करायची आणि मग गॅस हा बंद करायचा आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनटं याला चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे हलकीशी याला बारीक उकळी फुटली की गॅस हा बंद करायचा आहे. जास्त उकळवायची नाही आपल्याला. एक छोटीशी उकळी याला सुरुवात झाली की गॅस हा बंद करायचा आहे. आता आपली इथे 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपल्या भाजीला अशी बारीकशी उकळी फुटलेली आहे. आपली भाजी इथे ताकातली झालेली आहे. आता आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे. तर इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आपली ताकातली अळूची पातळ भाजी झालेली आहे. मस्त लागते ही, थोडासा वेगळा प्रकार आहे हा, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाताबरोबर पण छान लागते, पोळीबरोबर छान लागते, भाकरीबरोबर छान लागते. तर आपली इथे अळूची ताकातली पातळ भाजी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.